भाजपचे आमदार नितेश राणे यांनी आज विधानसभेत पेनड्राईव्ह बॉम्ब टाकला आणि याच सगळ्याचा धक्का ठाकरे गटाला बसला. मुंबई बॉम्बस्फोटातला आरोपी सलीम कुत्तासोबत ठाकरे गटाचे नाशिकचे नेते सुधाकर बडगुजर पार्टी करत असल्याचे फोटो नितेश राणेंनी दाखवले. या प्रकरणी एसआयटी चौकशीची देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली आहे. भाजपचे आमदार नितेश राणेंनी आज विधानसभेत सादर केलेला फोटो आणि पेनड्राईव्हमुळे खळबळ उडाली आहे. यात ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा सहकारी सलीम कुत्तासोबत पार्टी करत असल्याचा आरोप नितेश राणेंनी केला. या पार्टीचे फोटो दाखवत नितेश राणे यांनी बडगुजर यांच्यावर कारवाईची मागणी केली, तर या प्रकरणाच्या एसआयटी चौकशीचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले.
शेवटच्या दिवशी अध्यक्षमध्ये तो पार्टी करतो एका बरोबर. उबाठा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष होता, पार्टी करतो.
एस I टीच्या माध्यमातून आणि टाइम बाउंड पद्धतीनं या ठिकाणी याची चौकशी करण्यात येईल.
तुम्ही नुसता फोटो दाखवता, मी अख्खा पिक्चर दाखवते म्हटलं ना, अख्खा व्हिडिओ दाखवते. मला वाटतं देवेंद्र भाऊ या सगळ्या गोष्टींची माहिती जरा आपण घ्याल.
नितेश राणेंनी केलेल्या या आरोपांमुळे ठाकरे गटात खळबळ उडाली आहे. सुधाकर बडगुजर यांना अटक केली आहे. सुधाकर बडगुजर यांचा बॉम्बस्फोटातला आरोपी सलीम कुत्तासोबत पार्टी करत असल्याचा व्हिडिओवरून राज्याचं राजकारण सुधाकर बडगुजरच्या मागे कोण आहे याची कसून तपासणी करण्याची मागणी सत्ताधाऱ्यांनी केली, तर यावरून ठाकरे गट काहीसा बॅकफूटवर गेला. मुंबई बॉम्बस्फोटातला आरोपी सलीम कुत्ता ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर पार्टी करत असल्याचे फोटो नितेश राणे नंतर सत्ताधारी आक्रमक झाले. बडगुजर यांची सखोल चौकशीची मागणी दादा भुसेंनी केली आहे, तर यावरून भाजपनं ठाकरे गटावर निशाणा साधण्याची संधी सोडली नाही. या मुद्द्यावरून ठाकरे गट काहीसा बॅकफूटवर गेलाय.
बडगुजर कोणाचा वरदहस्त आहे, याचे कोणाशी लागेबांधे आहेत?
मविआचं सरकार आल्यानंतर पेग, पेंग्विन आणि पार्टी याच्यामधनं एक मोठं वलय निर्माण आणि यातला पार्टीचा भाग आहे.
गेल्या वर्षभरामध्ये किती एस I T झाल्या, आता ते एस I T वाल्याला पण कंटाळा यायला लागलेला की प्रत्येक गोष्टीला S I T.
Underworld don Dawood इब्राहिमचा सहकारी सलीम कुत्तासोबत पार्टी करतानाचे फोटो समोर आल्यानं राज्याचं राजकारण तापलं असून आरोपांच्या फैरी झडू लागल्यात. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा हस्तक सलीम कुत्तासोबत ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर यांनी पार्टी केल्याचा आरोप भाजपचे आमदार नितेश राणेंनी केला. या प्रकरणावरून ठाकरे गटाची कोंडी करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केला, मात्र सत्ताधाऱ्यांचे आरोप बडगुजर यांनी फेटाळून लावले.
नितेश राणे यांनी योग्य माहिती न घेता आरोप केल्याचा दावा यावेळी बडगुजरांनी केला. जे आरोप केले त्याची योग्य माहिती घेऊन आरोप करावेत असं बडगुजर म्हणाले. आरोप करताना दाखवलेले फोटो आणि व्हिडिओ मॉर्फ केल्याचा दावा बडगुजरांनी केला. सलीम कुत्ताशी काहीही संबंध नव्हता आणि जेलमधून कसा बाहेर आला हे माहीत नसल्याचं बडगुजर म्हणाले. पालकमंत्री भुसे आणि राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्यावरही बडगुजर यांनी निशाणा साधला. आरोप फेटाळत असताना पोलिसांना सर्व प्रकारच्या चौकशीसाठी सहकार्य करण्याची ग्वाही बडगुजरांनी दिली. शिवसेनेच्या सोळा आमदारांच्या पात्र अपात्रतेबाबत आता दहा जानेवारीला निर्णय होणार आहे. यापूर्वी एकतीस डिसेंबरपर्यंत निर्णय घ्यावा असे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिले होते. त्यावर निकाल देण्यासाठी तीन आठवड्याचा कालावधी वाढवून मिळाला अशी मागणी जेव्हा विधानसभा अध्यक्षांनी केली त्यानंतर ही मान्य करण्यात आली. शिवसेनेच्या सोळा आमदारांच्या पात्र अपात्रतेप्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सलग काही आठवडे सुनावणी घेतली. या शिवसेनेच्या आणि ठाकरे गटाच्या आमदारांची साक्ष आणि उलट तपासणी घेण्यात आली. ही सुनावणी आता अंतिम टप्प्यात आली आहे. सुप्रीम कोर्टानं निकालासाठी यापूर्वी एकतीस डिसेंबरची डेडलाईन दिली होती. मात्र आमदार अपात्रतेबाबत निकाल लिहिण्यासाठी आपल्याला आणखी तीन आठवड्यांचा कालावधी मिळावा अशी मागणी विधानसभा अध्यक्षांकडून सुप्रीम कोर्टात करण्यात आली. मात्र सुप्रीम कोर्टानं विधानसभा अध्यक्षांना दहा जानेवारीपर्यंतचा वेळ दिलाय.
तुषार मेहतांचं म्हणणं होतं की स्पीकरांना दोन लाख एकाहत्तर पानांचं हजार पानांचं वाचन करावं लागेल आणि त्यांना निर्णय जो द्यावा लागेल त्याला थोडा वेळ लागेल, लिखित स्वरूपात तो ऑर्डर द्यावी लागते, त्यामुळे दहा दिवस त्यांना वाढवून देण्यात आलेले आहे.
सुप्रीम कोर्टानं दहा जानेवारीपर्यंतचा वेळ दिल्यानं आता सहा आमदारांच्या पात्र अपात्रतेबाबतचा निकाल नवीन वर्षात लागणार आहे. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलाय. आरक्षणाच्या निमित्तानं तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला बीड जिल्ह्यातल्या काही ठिकाणी आणि बीड शहरात दुपारी भर दुपारी जाळपोळीच्या घटना घडल्या. जमावांनी स्थानिक लोकप्रतिनिधींच्या राहत्या घरावर हा हल्ला करून घरं पेटवून देण्याचा प्रकार घडला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संदीप क्षीरसागर यांचं घर पेटवून देण्यात आलं होतं. बीडमधील जाळपोळीच्या आणि हिंसाचारासंदर्भात विधानसभेत चर्चा झाली. जाळपोळ सुरू असताना पुरेशी सुरक्षा व्यवस्था नव्हती हा मुद्दा आमदार संदीप क्षीरसागर यांनी लक्षवेधीच्या माध्यमातून उपस्थित केला.
एक तास माझं घर जळत होतं. माझा लहान मुलगा वारंवार मला फोन करत होता की बाप्पा तुम्ही लवकर या. आठ तासामध्ये पोलीस प्रशासन का मध्ये तिथं आलं नाही?
हे तेवढंच खरं आहे की जेवढ्या मोठ्या प्रमाणात लोक एकत्रित झाले होते त्या मानाने तो फोर्स कमी होता.
तसंच या घटनेचा मास्टर माइंड शोधा आणि न्यायालयीन चौकशी करा अशी मागणी क्षीरसागरांनी केली.
ह्या घटनेमध्ये मराठा समाजाचा आंदोलकांचा कुणाचाही संबंध नाही. न्यायालयीन म्हणजे चौकशी ही आपण मागाव ही माझी विनंती आहे.
याच्यामध्ये कोणी असो कारवाई ही करण्यात येईल.
पोलिसांच्या तपासात बीड जाळपोळ प्रकरणाच्या मास्टरमाइंडचा कधी पर्दाफाश होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
बीडमधील जाळपोळीवर विधानसभेत चर्चा झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी लक्षवेधीच्या माध्यमातून जाळपोळीचा मुद्दा उपस्थित केला. या प्रकरणी न्यायालयीन चौकशी करा आणि मास्टरमाइंडला शोधा अशी मागणी क्षीरसागरांनी फडणवीसांकडे केली. बीड आणि माजलगाव या ठिकाणी जी जाळपोळ झाली त्यावरून गृहमंत्री फडणवीस आणि जयंत पाटील यांच्यात विधानसभेत खडाजंगी झाली. पोलिसांचं इंटेलिजन्स कमी पडल्याचा गंभीर आरोप आमदार जयंत पाटलांनी केला. हवेत गोळीबार का केला नाही असा प्रश्न विचारत त्यांनी एका आरोपीवरून सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न केला.
पप्पू शिंदे नामक त्यात एक कोऑर्डिनेटर आहे. हा पप्पू शिंदे हा एका राजकीय पक्षाचा अध्यक्षाचा भाचा आहे.
याला राजकीय वळण देऊ नका जयंतराव, नको. हा बघा, हा राजकीय विषय नाहीये साहेब.
जयंत पाटील यांनी या प्रकरणात एसआयटी चौकशीचे आदेश का दिले गेले नाहीत असा प्रश्न उपस्थित केला.
का एस I T स्थापन नाही केली? तुमचा इंटरेस्ट काय मला काय कळत नाही.
सभागृहाची इच्छा असेल तर या संदर्भात दोन दिवसामध्ये आम्ही एस I T स्थापन करू.
आता या प्रकरणी एसआयटी स्थापन होणार का, तसंच जाळपोळीमागचं सत्य आणि मास्टरमाइंड समोर येणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मंत्र्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनाची चिठ्ठी सतरा तारखेनंतर समोर आणण्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. आश्वासनावर सरकारनं काय कार्यवाही केली ते सतरा तारखेच्या आधी सांगितलं नाही तर आंदोलनाची पुढची दिशा ठरवू असं जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय. तर ब्लॅकमेलिंग सुरू असल्याचा आरोप छगन भुजबळांनी केलाय. मराठ्यांना चोवीस डिसेंबरच्या आत ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीवर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. सतरा तारखेला मराठा समाजाची अंतरवाली सराटीत बैठक बोलावण्यात आली आहे. सकाळी नऊ वाजता होणाऱ्या बैठकीत सरकारकडून आरक्षणासंदर्भात काय झालं आणि पुढे आंदोलन कसं करायचं या संदर्भात निर्णय घेण्यात येणार आहे. हिंमत वाढल्यामुळे जरांगेंकडून सरकारला तारखा दिल्या जात असल्याचा आरोप छगन भुजबळांनी केलाय.
तुम्ही जे आपलं लेखी ठरलं होतं त्यानुसार तुमची आत्तापर्यंतची कारवाई काय झाली? नसता सतरा तारखेला आम्ही आंदोलनाचा डिसिजन घेणार आहे.
ब्लॅकमेलिंग आणि वेठीस धरायचं काम. पण आता सरकारनं तीन तीन न्यायमूर्ती बसवलेले आहेत त्याच्यावर चर्चा करायला, त्यांना वेळ द्या.
आता राज्य सरकार मनोज जरांगे पाटलांच्या अल्टिमेटमवर काय निर्णय घेत आहे यावर पुढील सर्व घडामोडी अवलंबून असणार आहेत. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावं यासाठी मनोज जरांगे पाटील आक्रमक आहेत. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये यासाठी छगन भुजबळ आक्रमक भूमिका घेत आहेत. यावरून आता दोन्ही नेत्यांमध्ये वार पलटवार सुरू झालाय. आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेला भुजबळांनी विरोध केला. त्यावरून यापूर्वी अनेकदा जरांगे पाटील आणि भुजबळांमध्ये वार पलटवार सुरू झाले. दरम्यान आपल्या जीवाला धोका असल्याचा गौप्यस्फोट भुजबळांनी केला होता. त्यावरून मनोज जरांगेंनी भुजबळांवर निशाणा साधला, तर भुजबळांनी सुद्धा जरांगेंना जोरदार उत्तर दिलंय.
बाहेर जायचं म्हणतं, बाहेर गेल्यावर म्हणतो मला मारिते बी बोलत कस नुसतं कसलं काय येऊ का बरं ते कोणकडे बी कसलं माणूस राव हे, कसलं लागलं का राज्याले? सगळे दुनिया बघितली बाबा, यासारखा नमुना नाही बघितला म्या कावा.
जो कोणी बोलला असेल त्याला म्हणा, तू काय, मी फार मोठे मोठे लोक अंगावर घेतलेले आहे, तू किस झाड की पत्ती है.
मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिल्यास ओबीसी समाजावर तो अन्याय होईल, अशी भूमिका भुजबळांनी मांडली. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपुरात सुरू आहे. या अधिवेशनात दिशा सालियन मृत्यू प्रकरणाचा मुद्दा उचलून धरणाऱ्यांनी पुन्हा एकदा ठाकरे कुटुंबाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी शिंदे सरकारनं विशेष तपास यंत्रणा अर्थात एस I T मार्फत चौकशी करण्याची घोषणा केली. दिशा सालियान मृत्यू प्रकरणी भाजप आमदार नितेश राणे आणि सर्व सत्ताधाऱ्यांकडून ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांच्याकडे सातत्यानं बोट दाखवलं जात आहे. या प्रकरणात आदित्य ठाकरे जेलमध्ये जाणार असल्याचा दावा सातत्यानं नितेश राणे करतायत. एकीकडे हे सर्व आरोप असताना तिकडे राज ठाकरे यांच्या पत्नी आणि आदित्य ठाकरेंच्या काकी शर्मिला ठाकरे यांनी आदित्य ठाकरेंची पाठराखण केली आहे.
आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये एस आय पी लावलेली आहे चौकशीची, कसं पाहता एकंदर तुमचं घरचं पण नातं आहे आणि एकंदर?
मला असं वाटत नाही की आदित्य असं काही करेल. त्यामुळे चौकशा काही लावू शकतात. आम्ही पण ह्याच्यातनं खूप गेलोय.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी वेगवेगळ्या राजकीय चुली मांडल्या. दोघे एकत्र येण्याच्या चर्चाही होत असतात, मात्र दोघेही एकमेकांना टाळी देत नाहीत. राजकीय मतभेद असले तरी संकटाच्या काळात दोन्ही कुटुंब एकमेकांच्या पाठीशी असतात, हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. राज्यात गेल्या काही दिवसापासून ड्रग्ज प्रकरणावरून राजकारण तापलेलं आपण पाहिलं. ड्रग्ज माफिया ललित पाटीलचं राजकीय कनेक्शन असल्याचा आरोप होतोय. ड्रग्ज माफिया ललित पाटीलच्या मुद्द्यावरून हिवाळी अधिवेशनात सुद्धा त्याचे पडसाद उमटले. ड्रग्ज माफिया ललित पाटीलवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये मागील काही दिवसापासून जोरदार खणाखणी सुरू आहे. आता विधानसभेत ललित पाटीलच्या मुद्द्यावरून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्कालीन महाविकास आघाडी सरकारवर तोफ डागली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनीच ललित पाटीलची पोलीस कस्टडी देऊ दिली नाही असा थेट हल्ला गृहमंत्र्यांनी चढवला.
त्याची पोलीस कोठडीच घेतली नाही ललित पाटीलची. म्हणजे एवढा मोठा गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्याची पोलीस कोठडी घेतली नाही.
आरोपी जर ससून हॉस्पिटलमध्ये राहतो, त्याच्यामध्ये कोणाच्या दबावाखाली त्याला तिथे ठेवण्यात आलं होतं का?
ललित पाटील हा कधीही आमच्या पक्षाचा पदाधिकारी नव्हता.
ड्रग्ज माफिया ललित पाटील प्रकरणात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मात्र त्याऐवजी या ड्रग्ज रॅकेटमधील बडे मासे गळाला कधी लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. बातमी रद्द झालेल्या दिल्ली दौऱ्याची. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा आजचा दिल्ली दौरा रद्द झाला. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. त्यावरून ठाकरे गटानं निशाणा साधला. राज्यात सध्या आरक्षणासोबत कांदा निर्यात बंदी, इथेनॉल बंदीचा प्रश्न तापलाय. या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेणार होते. मात्र केंद्रीय गृहमंत्री अमित शहा त्यांच्या इतर कामामुळे व्यस्त असल्यानं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा आजचा दौरा रद्द करण्यात आला आहे. हा दौरा जरी रद्द झाला असला तरी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी निशाणा साधण्याची संधी सोडली नाही.
अधिकारी नाही सापडले तर अडचण येते, त्याच्यामुळं सोमवारी बोलवलंय का तर सोमवारी शंभर टक्के अधिकारी सापडतील आणि कामाचा निपटारा होईल त्याकरता.
काय करणार राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येऊन? त्यांनी बहुतेक पास काढलेला आहे दिल्ली मुंबई.
राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येत्या सोमवारी किंवा मंगळवारी दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. या भेटीकडे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसोबत साखर उद्योग क्षेत्राचं लक्ष असणार आहे. कर्जत जामखेडच्या एमआयडीसीवरून भाजप आमदार राम शिंदे आणि राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्यात चांगलीच जुंपली आहे. राजकीय स्वार्थासाठी सरकारकडून जनतेचं नुकसान होत असल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. मात्र या टीकेला अजित पवारांनी उत्तर दिलंय. कर्जत जामखेडमध्ये औद्योगिक क्षेत्रासाठी निश्चित केलेली जमीन नीरव मोदीची असल्याचा आरोप माजी मंत्री राम शिंदेंनी केला. रोहित पवारांनी हा आरोप खोडून काढला. हिंमत असल्यास संबंधित जमिनीची सर्व कागदपत्र घेऊन समोरासमोर चर्चा करायचं आव्हान रोहित पवारांनी राम शिंदेंना दिलं. या मुद्द्यावरून रोहित पवारांनी सरकारवर आरोपांच्या फैरी झाडल्या. तर नियमानुसार एमआयडीसी होईल असं सांगत अजित पवार यांनी रोहित पवारांचा मुद्दा खोडून काढला.
ज्याच्यामध्ये युवा असतील, त्याच्याबरोबर छोटे मोठे व्यावसायिक असतील, मजूर असतील, या सगळ्यांना खूप मोठं नुकसान गेल्या दीड वर्षामध्ये राम शिंदेच्या राजकीय भूमिकेमुळे झालेलं आहे.
आमचे तिथले सहकारी महायुतीचे आमदार राम शिंदे अतिशय बारकाईनं प्रयत्नशील आहेत.
आपण नियमांच्या चौकटीत बसून एमआयडीसीच्या संदर्भात काम करू असं अजित पवार म्हणाले.
कुणाची काय जमीन असे ना, आपण ते सगळं नियमाच्या चौकटीमध्ये बसून एमआयडीसी करून.
एमआयडीसीच्या मुद्द्यावरून राजकारण तापलं असलं तरी लवकरात लवकर एमआयडीसी हो आणि हाताला काम मिळो एवढीच इथल्या तरुणांची अपेक्षा आहे. कांदा निर्यात बंदीचा कांद्याच्या बाजाराला मोठा फटका बसलाय. सोलापुरात कांद्याची मोठी आवक झाल्यानं कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत सापडलाय. सोलापुरात कांद्याला सरासरी अठराशे ते दोन हजार रुपयांचा भाव मिळाला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याची मोठी आवक झाली आहे. एका दिवसात सुमारे दीड हजार कांद्याच्या गाड्या दाखल झाल्या. त्यामुळे बाजार समितीचं कांद्याबाबतचं नियोजन कोलमडलं. कांद्याची जास्त आवक झाल्यानं बाजार समितीत सर्वत्र कांदाच कांदा दिसून आला. बाजार समितीत कांद्याच्या जादा गाड्या आल्यानं सकाळी दहा वाजता सुरू होणारा कांद्याचा लिलाव दुपारी दोन वाजल्यानंतर सुरू झाला. तकऱ्यांच्या कांद्याला सरासरी अठराशे ते दोन हजार रुपयांचा भाव मिळाला. कांद्याचे दर कोसळल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याची मागणी शेतकरी करू लागलाय. धारावी पुनर्विकासाच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे रस्त्यावर उतरणार आहेत. सरकारनं धारावीचा पुनर्विकास करावा अशी भूमिका आदित्य ठाकरेंनी घेतली आहे. ठाकरे गट शनिवारी धारावीत मोर्चा काढणार आहे. धारावी पुनर्विकासाच्या मुद्द्यावर शिवसेना ठाकरे गटानं रस्त्यावर उतरण्याची आक्रमक भूमिका घेतली. शनिवारी धारावीतून उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात अदानींच्या कार्यालयावर मोर्चा काढला जाणार आहे. धारावीच्या टी जंक्शन पासून हा मोर्चा निघणार आहे. या मोर्चाचा टीजर सुद्धा ठाकरे गटाकडून जारी करण्यात आलाय. सरकारला जाब विचारण्यासाठी हा मोर्चा असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. तर धारावीचा पुनर्विकास सरकारनं करावा अशी मागणी आदित्य ठाकरेंनी केली आहे.
धारावीचा विकास होत असताना कुठच्या तरी सरकारचा एका मित्राचा विकास होऊ नये, एका व्यक्तीचा विकास होऊ नये. निश्चितपणे ज्यांना प्रॉफिट कमवायचे त्यांनी कमवावे, पण ते कसे असावेत, काय असावेत, त्याच्यावर सरकारचं काहीतरी रेग्युलेशन असायला पाहिजे.
धारावी संदर्भातला मोर्चा निघणार.
धारावी बचावचा हा मोर्चा बरं का, हा फक्त धारावीकरांसाठी नाही, हा संपूर्ण मुंबईकरांसाठी आहे, लक्षात घ्या.
या मोर्चासाठी वातावरण निर्मिती केली जात असून धारावीसह दादर परिसरात मोठ्या प्रमाणात बॅनर लावण्यात आले. धारावी बचाव आंदोलन समितीनं सुद्धा मोर्चाला पाठिंबा दिलाय. एकीकडे धारावी पुनर्विकासाला विरोध होत असताना दुसरीकडे हा पुनर्विकास व्हावा यासाठी धारावीतले काही संघटना पुढे आल्या. धारावीचा पुनर्विकास लवकरात लवकर व्हावा अशी मागणी त्यांच्याकडून केली जाते. धारावीच्या पुनर्विकास प्रकल्पाविरोधात ठाकरे गटानं शड्डू ठोकलाय. शिवसेना ठाकरे गटाला धारावी आणि मुंबईचा विकास हवा आहे की नाही असा थेट सवाल सत्ताधाऱ्यांनी उपस्थित केलाय. धारावीचा पुनर्विकास व्हावा अशी मागणी धारावी पुनर्विकास समितीनं केली आहे. धारावीकरांना चांगलं आयुष्य जगता यावं यासाठी हा प्रकल्प विना अडथळा वेगानं पूर्ण व्हावा यासाठी धारावीतल्या या समितीनं मागणी केली आहे. या समितीमध्ये धारावीत असलेल्या अनेक उद्योजकांच्या प्रतिनिधींचा समावेश आहे.
आमच्या धारावीकरांचा एकच प्रश्न या ठिकाणी आहे, आमची एकच या ठिकाणी तळमळ आहे की आज आम्हाला या ठिकाणी आमच्या हक्काची घरं चारशे चौरस फुटाचं मिळावं. त्या ठिकाणी कोण त्या ठिकाणी विकास करतोय, काळा गोरा पांढरा, आम्हाला त्याशी काही देणं घेणं नाही आहे.
महाराष्ट्र का सी एम का धन्यवाद कहूंगा कि उन्होंने इतना सब उसको ऊपर अंदर स्टडी किया है, कोई ना कोई बिल्डर को लाकर धारावीकरों को न्याय देने का काम करने का काम कर रहे हैं.
धारावी पुनर्विकासावरून सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आलेत. याचा सर्वसामान्य धारावीकरांना फटका बसू नये एवढीच अपेक्षा. अमरावतीत पाच दिवसीय महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं अमरावतीच्या जिल्हा स्टेडियमवरून नवनीत राणा यांच्या नेतृत्वात कलश यात्रा काढण्यात आली. यावेळी राणा यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं. नवनीत राणा डोक्यावर कलश घेऊन यात्रेत सहभागी झाल्या. जिल्हा स्टेडियमवरून ही यात्रा तेरा किलोमीटर पायी चालत भानखेडा इथल्या हनुमान गडी इथं पोहोचली. नवनीत राणा यांनी डोक्यावर घेतलेल्या कलशामध्ये अयोध्येच्या हनुमान गडीवरून आणलेली माती आणि सात नद्यांचं पाणी आहे. भानखेडा इथल्या हनुमान गडी इथं कलशातली माती आणि पाणी अर्पण करून एकशे अकरा फुटी हनुमानाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. या यात्रेच्या निमित्तानं नवनीत राणा यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला.
त्यांनी एकदा फक्त हनुमान चालिसा पठण करन म्हणून चौदा दिवस जेलमध्ये टाकलं. पाचदा हनुमान चालिसाचं पठण होईल, त्यांच्यामध्ये ताकद असून त्यांनी ते थांबून दाखवा.
या कलश यात्रेच्या निमित्तानं शक्ती प्रदर्शन करून नवनीत राणा यांनी आगामी लोकसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकल्याचं बोललं जात आहे. मुंबईतल्या म्हाडा वसाहतीत राहणाऱ्या रहिवाशांना सेवा शुल्क भरावा लागत होता. म्हाडा वसाहतींना सेवा शुल्क माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. त्यामुळे तीनशे चौऱ्याऐंशी कोटींचा भुर्दंड माफ केला जाणार आहे. म्हाडाच्या छप्पन वसाहतींना सेवा शुल्क माफ करावं अशी मागणी मुंबईतल्या सर्व आमदारांनी केली होती. या छप्पन वसाहतीत राहणाऱ्या पन्नास हजाराहून अधिक मुंबईकरांकडून सेवा शुल्क वसूल केलं जात होतं. हे सेवा शुल्क पन्नास टक्के झालं होतं. त्यामुळे सामान्य नागरिकांना मोठा बोजा सहन करावा लागत होता. या संदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली. त्यावेळी म्हाडाच्या छप्पन वसाहतींना सेवा शुल्क माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला.
तीनशे चौऱ्याहत्तर कोटीचं बर्डन शासनावर येत आहे. ते त्या ठिकाणी म्हाडाला पैसे दिले जाणार आहेत आणि अशा प्रकारचे क्रांतिकारी सर्वसामान्यांसाठी निर्णय.
राज्य सरकारनं घेतलेल्या या निर्णयामुळे म्हाडाच्या वसाहतीत राहणाऱ्या रहिवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आदर्श नागरी पतसंस्थेत दोनशे कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप होतोय. या प्रकरणी छत्रपती संभाजीनगरमध्ये ठेवीदारांनी आंदोलन सुद्धा केलं. आता मलकापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे ठेवीदार अडचणीत सापडले. मलकापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा परवाना रद्द करण्याचा निर्णय रिझर्व्ह बँकेनं घेतला. त्यामुळे या बँकेतील ठेवीदार चिंतेत सापडलेत. आक्रमक झालेल्या ठेवीदारांनी छत्रपती संभाजीनगरच्या मलकापूर बँकेच्या गुलमंडी शाखेच्या समोर आंदोलन केलं. ठेवी तात्काळ परत करा, अन्यथा आत्महत्या करण्याचा इशारा ठेवीदारांनी दिला.
देतो देतो म्हणून अद्याप काही पैसे दिले नाही, नुसतं घुलून राहिले. तर त्यांना एक तर जेलमध्ये टाका, नाही तर आम्हाला आम्हाला आत्मदहन करायची परवानगी द्या.
बँकेत गेले असताना धमकावलं जात असल्याचा आरोप ठेवीदारांनी केलाय. बँकेच्या संचालकांवर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी संतप्त ठेवीदारांनी केली आहे. एक महत्त्वाची बातमी आहे. कर्नाटक विधानसभेमध्ये मराठीतून प्रश्न मांडण्यास अटकाव करण्यात आला. भाजपचे आमदार विठ्ठल हलगेकर यांनी मराठीतून प्रश्न मांडताना त्यांची गळचेपी करण्यात आली, त्यांना विरोध करण्यात आला. काँग्रेसचे आमदार लक्ष्मण सवदी यांनी त्यांना विरोध केला. बेळगावातल्या हिवाळी अधिवेशनामध्ये मराठीची ही गळचेपी झाल्याचं समोर आलंय. कर्नाटक विधानसभेमध्ये कन्नडिगांची मुजोरी पुन्हा एकदा पाहायला मिळाली आहे.
मतदान मागायला जातो तेव्हा सगळे हे लीडर मराठीमध्ये बोलतात, त्यावेळेला आपणाला मराठी पाहिजे.
ಓಕೆ.
ಅಧ್ಯಕ್ಷರೇ,
ಅದ ಅದ ಕಾರಣ
ಇಲ್ಲಿ ಅದೇ ಅದೇ ಇಲ್ಲಿ ಇರೋದು. ನೀವು ಅದಕ್ಕೆ ಭಾಷೆಗೆ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಕೊಟ್ರೆ ಸರಿ ಆಗಲ್ಲ.
ಇಲ್ಲ, ಅವರಿಗೆ ಆದಷ್ಟು ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಮಾತಾಡಿ.
ಅವ್ರು ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ಲಿ, ಇಂಗ್ಲಿಷ್ ಮಾತಾಡ್ಲಿ ಬೇಕಾದ್ರೆ.
ಅದ ಅದ
ನೋಡಿ, ಒಂದು
ಇಲ್ಲಿ ಬೆಳಗಾಂದಲ್ಲಿ ಇರೋದು ಅದೇ
ಕಾರಣ ಸರ್
ಆದಷ್ಟು ಆಯ್ತು ಹೌದು, ನೀವು
ಗಲಾಟೆ.
sir
ಹಿರಿಯರಿದ್ದೀರಿ, ಅವ್ರ ಸದಸ್ಯರು ಮಾತಾಡಬೇಕು. ಕನ್ನಡ ಅಷ್ಟು ಬರುದಿಲ್ಲ, ಎಷ್ಟು ಕನ್ನಡ ಅಷ್ಟು ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಮಾತಾಡಿ.
ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾತಾಡ್ತಾರೆ ಸರ್. ಸರ್, ಚೆನ್ನಾಗಿ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ತಾರೆ. ನಮ್ ಜೊತೆಗೆ ಮಾತಾಡೋದ ಬಹಳ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾತಾಡ್ತಾರೆ, ಅಗದಿ
sir
ಹೌದಾ?
ವ್ಯಾಕರಣ ಪ್ರಕಾರ ಮಾತಾಡ್ತಾರೆ.
seventy seventy percent Marathi ಇದ್ದ ಮೇಲೆ
ಇಲ್ಲಿ ಶುರು ಮಾಡ್ಯಾರ ಮತ್ತೆ ಮೊನ್ನೆ.
ಹಾ,
ಮೂರ್ನೂರ ಹದಿನಾಲ್ಕು ಶಾಲೆ ಶಾಲೆ ಇದ್ದಾರೆ ಇಲ್ಲಿ.
ಕರೆಕ್ಟ್ ಹೇಳಿ.
यानंतर एक आणखीन महत्त्वाची बातमी म्हणजे हार्दिक पांड्या आता मुंबई इंडियन्सचा कर्णधार असणार आहे आणि आज अखेर अलविदा करण्यात आलेला आहे कर्णधार पदावरून, तो म्हणजे मुंबई इंडियन्सची शान असलेल्या, ओळख असलेल्या कर्णधार आजवर असलेल्या रोहित शर्माला मुंबई इंडियन्सकडून पत्रकाद्वारे याबद्दलची माहिती दिली आहे आणि रोहितबद्दल गौरवोद्गार काढले, त्याला मिस केलंय, तू आमच्यासाठी कायम कर्णधार राहशील अशा शब्दात त्यांनी भावना व्यक्त केल्या. रोहित शर्माबद्दल मुंबई इंडियन्सनं थँक्यूची पोस्ट सुद्धा लिहिली आहे. पण या पुढचं पर्व असेल पांड्या पर्व, हार्दिक स्वागत असं म्हणत हार्दिक पांड्या आता मुंबई इंडियन्सचा कर्णधार असणार आहे.
या सगळ्या बातम्यांसोबत शंभर टक्के बातम्या या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. आमचं हे ब्रेथलेस आणि ब्रेकलेस बुलेटिन तुम्हाला कसं वाटतंय जरूर कळवा. बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen lokmat.